मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर आज 1 नोव्हेंबरचा आज आपण गंगाखेड बाजार असा बाजार भरलेला आहे. बघा कशा पद्धतीमध्ये बैल जोड्या गिलोड्या यायला त्या करा मित्रांनो. आणि आवाज बरोबर यायला का? ही एक जोडी मित्रांनो बघा, 4 दात 6 दातमध्ये दैटण्याची जोडी मित्रांनो ही. बघा ही त्यांची दावण आहे. ही एक बैल आहे. अशा पद्धतीमध्ये बैल जोड्या यायलात मित्रांनो, बघून घ्या. आजची बाजारातील ही टॉप क्वालिटीची जोडी आणि मोठ्या मापाची आणि फुल तयारीवरची, दोन्ही कपाळाला टिके येतं, बघून घ्या. म्हैस बाजार दाखवा, मस्त आहे हो प्रतीक, म्हैस बाजार दाखवा. तर पुढल्या बाजारात दाखवतो मित्रांनो. कसं जरा म्हशीचे व्यापारी हे माहिती बरोबर देत नाही, त्याकरता म्हशीचे व्हिडिओ बनवत नाही. तर तुम्ही जर अशा कमेंट करीत असा प्रत्येक व्हिडिओमध्ये तर नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. तर बघून घ्या ही कशी टॉप क्वालिटीची आजची बाजारातील बैलजोडी आहे. एकच नंबर बैलजोडी आज.